जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीचे पिठाचे पातोडे. दादा, मला पातोडे नकोय, मला गोड पण पाहिजे.
अरे अहो, पेढे करायला लागली ना. याकडे मग थोडस तेल घालून घ्यायचंय. ह्याच्यात थोडस हिंग घालायचंय. तसं बेसनच्या पिठाचे पातोडे असतात, पण आम्ही ज्वारीच्या पिठाचे करतोय. थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं आणि काही कढीपत्त्याचे पानं. हे मोहरी तडतडली आहे, आता त्याच्यात एक वाटी पाणी घालायचंय. थोडीशी हळद पूड, आवडीनुसार मिरची पावडर, चवीनुसार मीठ. आम्ही लोण टाकतोय. थोडीशी धनेपूड.
अहो, तुम्ही पेढे पण करायला लागलाय ना?
हो, ते काय
हे काय, आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यात एक वाटीच ज्वारीचे पीठ घालायचंय. ह्याला हा थोडं थोडं करून घालायचंय.
घालवायचं असं.
ह्याच्यात हे गाठी होऊ द्यायचं नाही, ह्याला सारखं हलवायचंय. ह्याच्यात थोडस तेल सोडून घ्यायचंय. आता याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. ह्याला असं तोंड झाकून ठेवायचंय. एका ताटात तेल लावून घ्यायचंय. हे शिजून झालेलं आहे, ह्याला काढून घ्यायचंय.
अहो, तुम्ही खरंच पेढे करायला लागलाय ना?
अरे हो रे बाबा, करते पेढ्या. ह्याला असं बडून घ्यायचंय. ह्याला गरम गरम असतानाच थापून घ्यायचंय. आता याला कट करून घ्यायचंय. ह्याच्यावर थोडं खोबऱ्याचे किस घालून घ्यायचंय. तुम्ही याला असंचही खाऊ शकता. आम्ही भाजी बनवणार आहे. हे झाले आपले पातोडे तयार. आता ह्याची आपण भाजी करून घेणार आहोत.
करून घ्या.
मी बोलतो मध्ये, मी चुकून बोललो.
असू दे की.
आता ह्याची आपण रस्सा भाजी करून घेणार आहोत. आता आपण ग्रेव्ही करण्यासाठी टोमॅटो यूज करणार आहोत. तुम्ही कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट यूज करू शकता. हे एक टोमॅटो आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे. ह्याच्यात एक चमचा खसखस घालून घेतलेलं आहे. थोडस तेल, थोडस खोबऱ्याचं खीस. आता ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता ह्याला वाटून घ्यायचंय. कढईमध्ये थोडस तेल घालून घ्यायचंय. थोडीशी हिंग, थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी आणि थोडीशी कढीपत्ता. आता ह्याच्यात हे वाटलेली पेस्ट घालून घ्यायचंय. तेल सुटूसपर्यंत त्याला छानपैकी परतून घ्यायचंय. थोडीशी हळद, ह्याच्यात थोडस धनपूड घालून घेऊया. आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ. आम्ही लोण घालतोय. त्याच्यात एक वाटी पाणी घालायचंय.
आता याला बंद करून घ्यायचंय. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता याला बंद करून घ्यायचंय. हे थोडेसे पतोडे घेतले, त्याच्यामध्ये हे रस घालून घ्यायचंय. आपले पतोडे तयार.
मी पहिला पतोडे खातो, मग पेढा खातो. मी एक पेढा खातो.
या पेढ्याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
वा, खूप यम्मी. हे लेगो माझ्या दादांनी जोडलंय. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.